माँ कसम भाई कांबली है, हात मिला के देख, हे शब्द होते एका व्हायरल व्हिडिओमधले. व्हिडिओमध्ये काय दिसत होतं तर गर्दीनं भरलेल्या रस्त्यावर फुटपाथच्या कडेला एक बाईक थांबलेली. त्या बाईकचा आधार घेऊन एक माणूस उभा होता. त्याला फुटपाथ ओलांडून दुसऱ्या बाजूला यायचं होतं, पण त्या माणसाला चालता येत नव्हतं. एक माणूस त्याच्या दिशेनं चालत आला, त्याच्या खांद्याला आधार दिला. मग या माणसानं हसत हसत दुसऱ्या माणसाला फक्त नजरेनं आधार द्यायला बोलवलं. दोघांचा आधार घेऊन तो एक एक पाऊल उचलत चालत आला आणि व्हिडिओ संपला. मोजून 50 सेकंदांचा हा व्हिडिओ, पण सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आणि लोकांच्या लक्षात राहिल्या त्या दोन गोष्टी, व्हिडिओ चालताना अडखळणारा माणूस आणि माँ कसम भाई कांबली है हे शब्द. दोन माणसांचा आधार घेऊन चालणाऱ्या या माणसाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीपासून व्हिडिओ बघणाऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकानं व्हिडिओतला माणूस भारताचा माजी cricketer vinod kambli आहे असा दावा केला. व्हिडिओ खरा आहे की खोटा, व्हिडिओ कांबळीचाच आहे की नाही हे स्पष्ट होण्याआधीच कांबळीनं दारू पिऊन स्वतःची अशी अवस्था करून घेतली. कांबळीचे आजारपणामुळे काय हाल झाले, बीसीसीआयनं लक्ष द्यावं, सचिननं मदत करावी अशा कमेंट्स यायला लागल्या. क्रिकेटर विनोद कांबळीचा व्हिडिओ समोर अशा बातम्याही अनेक माध्यमांनी दिल्या. आता समजा अशा व्हिडिओमध्ये दुसरा कुठला प्लेयर असता तर आधी खातरजमा झाली असती आणि मग टीका. पण विनोद कांबळीच्या बाबतीत असं घडत नाही. त्याच्यावर टीका करायला अनेक जण सरसावतात. पण आत्ता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये कांबळी आहे असा दावा करणं असेल किंवा नोकरी मागण्याची वेळ येणं, विनोद कांबळी एवढा कसा काय हुकला, विनोद कांबळीवर ही वेळ आली कशामुळं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Vinod Kambli हे नाव कायम तीन गोष्टींशी जोडलं गेलं. पहिलं टॅलेंट, दुसरं कॉन्ट्रोव्हर्सी आणि तिसरं सचिन तेंडुलकर. सचिन आणि विनोद कांबळी एका शाळेतले, एका कोचचे विद्यार्थी, द रमाकांत आचरेकर यांचे विद्यार्थी. सचिनचा खेळ क्रिकेटच्या टेक्निक बुक्समध्ये लिहून ठेवावा असा आणि कांबळीचा आश्चर्याचा धक्का बसावा असा. दोघांनी हॅरिस शील्डमध्ये केलेले रेकॉर्ड, दोघांचा दबदबा यामुळे दोघांची चर्चा सारखीच व्हायची. पण दोघांमध्ये फरक होता तो घरच्या परिस्थितीचा. सचिन तेंडुलकरचे वडील साहित्यिक, घर लांब पडतंय म्हणून सचिन तेंडुलकर काकाकडे राहिला. पण विनोद कांबळीच्या बाबतीत परिस्थिती वेगळी होती. त्याचे वडील गणपत कांबळी हे फास्ट बॉलर होते, पण त्यांना व्यावसायिक क्रिकेटमध्ये फार यश मिळालं नाही. मग त्यांनी मेकॅनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. घरापासून शाळा लांब होती आणि लोकलच्या गर्दीतून प्रवास करताना किडबॅकचा प्रश्न यायचा. प्रवास, गर्दी या सगळ्याचा त्रास व्हायचा. त्यामुळं विनोद कांबळी वयाच्या 12व्या वर्षी मित्राकडे राहायला आला, घरच्यांपासून लांब, फक्त क्रिकेटसाठी. फॅमिलीचा सपोर्ट नसताना विनोद कांबळी सेल्फमेड स्टार झाला, कारण त्याच्याकडे स्किल होतं, टॅलेंट होतं, जे फक्त मुंबई क्रिकेटमध्ये किंवा डोमेस्टिक क्रिकेटमध्ये दिसून आलं असं नाही, तर ते इंटरनॅशनल लेवललाही चमकलं.
कांबळीनं टेस्ट क्रिकेटमध्ये दणका उडवून दिला. त्यानं सलग 2 टेस्ट मॅचमध्ये डबल सेंचुरी करून आपल्या आगमनाची वर्दी दिली. ती कमी पडली असावीत म्हणून श्रीलंकेलाही 2 शंभर जोडपल्या. वन डे क्रिकेटमध्ये तर त्यानं रन्सचा पाऊस पाडला असता, पण स्किल, टॅलेंट आणि बॅटिंगमध्ये स्फोटकता असलेल्या कांबळीकडे सातत्य मात्र नव्हतं. फक्त काही वर्षात त्याच्या कमबॅकची बातमी एकदा दोनदा नाही तर 9 वेळा आली आणि त्यातही कोलकात्याला झालेल्या वर्ल्ड कप सेमीफायनल वेळी त्याची अपुरी पडलेली झुंज एक शेवटचा खुट्टा मारणारी ठरली. 17 टेस्ट आणि 104 वन डे खेळताना कांबळीनं रेकॉर्ड्स मोडले, नव्यानं उभे केले, पण या गोष्टी त्याला मैदानात टिकवण्यासाठी पुरेशा ठरल्या नाहीत. कारण मैदानात त्याच्या खेळात सातत्य नव्हतं, पण मैदानाबाहेरच्या वादात मात्र सातत्य होतं. कांबळीनं आपल्यावर अन्याय झाला, आपल्यासोबत राजकारण झालं ही भावना अनेकदा बोलून दाखवली. आता राजकारण झालं होतं का? तर त्यावेळेस भारतीय क्रिकेटमध्ये अनधिकृत कोटा सिस्टीम होती. निवड समितीमधले अधिकारी आपापल्या भागातल्या ठराविक खेळाडूंनाच निवडायचे. सचिन त्या काळातला भारतातलाच सगळ्यात बेस्ट खेळाडू होता, त्यामुळं मुंबई कोट्यातून त्याची जागा फिक्स व्हायची. त्याच्यासोबत मुंबईच्या टीममधले अनेक जण सातत्यानं चांगला खेळ करत होते. साहजिकच कांबळीचं नाव मागे पडत राहिलं. दुर्दैवाने ते इतकं मागे पडलं की मुंबईच्या इतर खेळाडूंना संधी मिळाली. कित्येक नवख्या प्लेयर्सला एखाद दोन चान्स दिले गेले, पण विनोद कांबळीच्या नावाचा विचार झाला नाही. विनोद कांबळी संधीच्या शोधातच राहिला. याचं आणखी एक कारण होतं, त्याला संधी मिळाली तरी त्याचं सोनं न करता येणं. कांबळी अशा पॅचमध्ये खेळत होता जिथं टीमला थोडासा स्टेडी प्लेअर हवा होता, जो मिडल ऑर्डर बांधून ठेवेल, रन्स करेल पण विकेट फेकणार नाही असा. कांबळी स्टेडी खेळायचा, पण त्याला मोठे शॉट्स मारून पब्लिकला खुश करण्यात जास्त इंटरेस्ट असायचा. एका बाजूला सचिन तेंडुलकर खेळतोय तोवर मॅच जिंकता येते असा विश्वास होता आणि दुसऱ्या बाजूला विनोद कांबळी कधी कव्वा उडवेल सांगता येत नाही अशी परिस्थिती होती. त्यात शॉर्ट बॉलवर येणारं अपयश, परदेशात न गाजवता आलेलं मैदान, विनोद कांबळीसाठी मैदानातला प्रत्येक फासा हा उलटाच पडत गेला. पण त्यापेक्षा अवघड परिस्थिती होती ती मैदानाबाहेर. अंगावर टॅटू, डोळ्यावर गॉगल, खतरी हेअरस्टाईल, कानात बाळी आणि तोडफोड बॅटिंग. कांबळी खऱ्या अर्थानं स्टाईल आयकॉन होता, पण ही स्टाईल अति झाल्याच्या चर्चा मात्र त्याच्या अंगाशी आल्या. त्यानं आणि अझरुद्दीननं केलेल्या चैनीचे किस्से आजही चवीनं चघळले जातात. पण अझरुद्दीन लक्षात राहतो कलाई की जादूमुळं. के श्रीकांतनं लॉर्ड्सच्या बाल्कनीत सिगरेट पिणं या गोष्टीचं काय स्वॅग होता असं म्हणून कौतुक केलं जातं, पण कांबळीवर अशाच गोष्टींमुळे टीका होते, कारण अझर आणि श्रीकांतनं खेळातनं टीकाकारांना उत्तर दिलेलं, कांबळी मात्र इथंच कमी पडला. विनोद कांबळीच्या ॲटिट्यूड बाबत एक किस्सा कायम सांगितला जातो. 1993 सालचा. मुंबईमध्ये भारताची क्रिकेट मॅच होती. प्लेयर्सचं थांबण्याचं ठिकाण होतं ताज हॉटेल. ताजच्या पार्किंगला सचिनची साधी कार लागायची, अझरुद्दीनची मर्सिडीज लागायची, कपिल देव BMW घेऊन यायचे आणि या सगळ्यांच्या गर्दीत एक होंडा कायनेटिक असायची. तशा इतर गाड्या ताजमधले दरबान लावायचे, तसंच या कायनेटिकचा मालकही आपल्या साध्या टू व्हीलरची चावी दरबानाकडेच द्यायचा आणि त्याला गाडी BMW आणि मर्सिडीजच्या मध्ये लावायला सांगायचा. हॉटेलमधून निघायची वेळ आली की पुन्हा दरबानच त्याला गाडी आणून द्यायचे. कायनॅटिक अर्थात विनोद कांबळीची होती. अर्थात फोर व्हीलरच्या गर्दीत टू व्हीलर लावणं चुकीचं नसेलही, पण कांबळीनं इथं आपणही फोर व्हीलर आणून लावू यावर जोर लावला नाही. तो आपली कायनॅटिक भारी या स्वॅगमध्येच अडकला. 96च्या सेमीफायनल नंतर आपल्याच टीममधल्या प्लेयर्सला टार्गेट करणं, त्यांच्यावर फिक्सिंगचे आरोप करणं यामुळं कांबळीला कुणाच्याच गुड बुक्समध्ये राहता आलं नाही. दोस्ती खात्यातून मिळणारी मदत विनोद कांबळीच्या वाट्याला आली नाही. त्याचा ॲटिट्यूड त्याच्या चुकांना हायलाईट करत गेला. दुर्दैवानं प्रत्येक वेळी पुढे जाऊन संधी मिळणं थांबलं. कांबळीपेक्षा चांगले प्लेअर टीमला मिळाले. युवराज सारख्या नवख्या पोरानं टेस्ट आणि वन डे दोन्हीमध्ये मिडल ऑर्डरची जागा पक्की केली. कांबळीकडे माजी क्रिकेटर म्हणून सन्मानानं राहायचा पर्याय होता, पण त्यानं ही संधी घालवली. वेगवेगळे पण अपयशी ठरलेले डाव खेळून त्यानं निवडणुकीच्या रिंगणात उडी मारली, ती फसली. त्यानं खेळाडूंवर आरोप केले, अंगाशी आले. त्यानं छोट्या पडद्यावर चमकण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण तोही बुमरँग ठरला. T20 cricket सारख्या त्याच्या खेळाला सूट करणाऱ्या फॉर्मॅटमध्ये त्याने इंडियन क्रिकेट लीग खेळायची घाई केली आणि BCCIची एक्स्ट्रा नाराजी ओढवून घेतली. त्याच्या बॅचचे आणि त्याच्या नंतरचे प्लेअर वादापासून लांब राहिले, पण विनोद कांबळी मात्र वादातच गुरफटत गेला. मग त्यानंतर त्याचा दारू पिऊन अपघात झाल्याची बातमी येणं, त्याला हार्ट अटॅक येणं, यामुळे लोकांच्या मनात त्याच्याविषयी सहानुभूती तर तयार झाली, पण तोवर ग्लॅमर हरवून गेलं. क्रिकेटिंग सुपरस्टार्सच्या व्याख्याही बदलत गेल्या. मग 2022 मध्ये अचानक बातमी आली, कांबळीनं एका इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला नोकरी हवी आहे अशी मागणी केली. मला आर्थिक मदतीची गरज आहे, माझा जो काही उदरनिर्वाह चालतोय तो BCCI कडून मिळणाऱ्या 30,000च्या पेन्शनवर. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे अनेकदा कामाची मागणी केली आहे. कोचिंग संबंधी काहीही काम असलं तरी मी ते करायला तयार आहे, असं वक्तव्य त्यानं केलं. त्यानंतर माझ्या या परिस्थितीबद्दल सचिन तेंडुलकरलाही माहिती आहे, पण त्याच्याकडून मी मदतीची अपेक्षा करत नाही, कारण त्यानं मला तेंडुलकर मिडलसेक्स ग्लोबल अकादमीमध्ये कोचिंगची संधी दिली होती. मात्र त्या कामासाठी भरपूर प्रवास करावा लागत असल्यानं मी ते काम सोडून दिलं, असं स्पष्टीकरण तेंडुलकरनं दिलेल्या मदतीबद्दलही दिलं. त्यानंतर सह्याद्री मल्टीसिटी फायनान्स या कंपनीनं विनोद कांबळीला महिना 1 लाख रुपये पगाराची नोकरी दिल्याच्या बातम्या आल्या. त्याच्या या नोकरीचं पुढं काय झालं याची बातमी मात्र झाली नाही. त्यानंतर विनोद कांबळी बातम्यांमध्ये यायला लागला कुणीतरी त्याच्याबद्दल पोस्ट केल्यावर, एखाद्या टॅलेंटेड प्लेअरचा डाऊनफॉल सुरू झाल्यावर आणि आता एका माणसाचा चालता न येतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर. विनोद कांबळीला घरचा पाठिंबा नव्हता. विनोद कांबळी गिफ्टेड नव्हता, पण बॅटर म्हणून विनोद कांबळी भारी होता. IPL, Bazball आणि स्वॅगच्या इरामध्ये चमकला असता असा, पण दुर्दैवानं तसं घडलं नाही. जबरदस्त क्षमता असलेला विनोद कांबळी हुकला तो हुकलाच. विनोद कांबळीच्या डाऊनफॉलबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्याचं नेमकं काय हुकलं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.